विधान आले.
असे की राज ठाकरेंना चर्चेत राहायला आवडतं आणि चर्चेत राहायचं असेल तर शरद पवारांचं नाव घ्यावं लागतं, कारण का महाराष्ट्राच्या राजकारणाला त्यांचा रेलेव्हन्स संपलेला आहे, इरिलेव्हंट झालेले आहेत ते. त्यामुळे शरद पवारांनी काय करावं ह्याच्यापेक्षा राज ठाकरेंनी काय करावं, किती वेळा भूमिका बदलाव्यात ह्याच्या संबंधित त्यांनी विचार करावा, शरद पवारांना उपदेश करायला जाऊ नये.
तर त्यांचं म्हणणं आहे की जातीचं मला माहीत नाही, मात्र जातीच्या मुद्द्याला पवार यांनी हातभार लावू नये असं देखील
जातीचं तुम्हाला माहीत नाही तर तुमच्या घराखाली दलित विद्यार्थ्यांना मारहाण का झाली? पोरीला मारलं होतं. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी असते सहा डिसेंबरला, तेव्हा तेव्हा तुमचा बंगला सोडून तुम्ही चार दिवस लो लोणावळ्याला जाऊन का राहता हे कोणाला माहीत नाही, जगाला सांगावं लागेल. तुमच्या मनातला जातीद्वेष किती आहे, धर्मद्वेष किती आहे हे तुमच्या जवळच्या लोकांना व्यवस्थित माहिती आहे. तेव्हा राज ठाकरेंनी निदान जातीपातीच्या राजकारणाबद्दल बोलू नये.
त्यांनी परप्रांतीयाची देखील भूमिका मोठी घेतली आहे.
त्यांनी परप्रांतीयांविरुद्ध भूमिका घेतली, त्यांनी मुसलमानांविरुद्ध भूमिका घेतली, त्यांनी दलितांविरुद्ध भूमिका घेतली. अशा माणसांनी जातीपातीबद्दल बोलावं आणि ते पण शरद पवारांबद्दल, काय हे हास्यास्पद आहे, पण त्यांना हास्य विनोद करण्याची सवय आहे.
एकीकडे मराठा असेल, ओबीसी असेल, आरक्षणासाठी ठिय्या मांडत आहे, तर
हां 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 त्यांचं एक स्टेटमेंट आत्ता मला कोणी सांगितलं की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाही.
मराठाचा मुबलक
आरक्षण का कशासाठी हे समजून घ्यावं लागतं. एसी वातावरणात, एसीच्या घरात जन्माला आलेल्यांना आरक्षणाचं महत्त्व काय सम-, समजणार? अशिक्षित घरी जन्मलेला आले जन्माला आलेल्यांना आरक्षणाचं मह-, महत्त्व काय समजणार? आरक्षणाचं महत्त्व समजून घेण्यासाठी त्या परिस्थितीतनं जावं लागतं, त्या परिस्थितीने पूर्वज गेले आहेत याचा अनुभव असावा लागतो. ज्यांचे चारो हात घी में और सर कढाई में, त्यांना काय आरक्षण कळणार? आरक्षण करण्यासाठी महाराष्ट्राचा सामाजिक सामंजस्य, समाज कसा आहे, रामा महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती कशी आहे ही समजून घ्यावी लागते. आणि म्हणून तर आम्ही म्हणतो एकदा होऊन जाऊ ना, जातीनुसार गणसंख्या होऊन जाऊन द्या, म्हणजे बहुजन समाज किती आहे हे महाराष्ट्राला एकदा कळेल आणि बहुजनांची आत्तीची आर्थिक परिस्थिती कशी आहे हेही कळेल. आणि म्हणून तर आम्ही म्हणतो की आर दुर्बल आर्थिकदृष्ट्या दुर्बल असलेल्या मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
शरद पवारांची नेहमीच भूमिका घेतात की हे सरकार की त्यांचे छगन भुजबळ असतील, त्यांनी देखील सांगितलं की मंडळ आयोग आणण्यामध्ये शरद पवार.
शरद पवारांनी कुठल्या कुठल्या समाजाशी काम काम समाजाबद्दल काम केलंय हे मी आत्ता या क्षणाला सांगण्याची गरज नाही. त्या त्या समाजाला व्यवस्थित माहिती आहे की शरद पवारांनी आपल्यासाठी काय केलंय. मग ते धनगर असो, ते आदिवासी असो, ते शेड्यूल कास्ट असो, जेव्हा भारतात कोणाची मंडळ आयोग आणण्याची हिंमत नव्हती, ओबीसीला आरक्षण देण्याची हिंमत नव्हती, त्या काळात ओबीसीला आरक्षण देण्याचं काम माननीय शरदचंद्र पवारांनी केलं. मराठा विद्यापीठाला दिलं, महिला आरक्षण आणलं, ओबीसीचं आरक्षण आणलं. त्यांनी कृपया कोणीही आम्हाला साहेब जातीपातीचं राजकारण करतात वगैरे सांगू नये. आपल्या घरातल्या गप्पा गोष्टींमध्ये कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी बोलावं. अरे.